स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. पहिलं तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद करते. आता धन्यवाद ह्यासाठी की तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लय छान छान कमेंट करताया आणि तुमच्या एका चांगल्या कमेंटमुळं मला व्हिडिओ काढण्यासाठी एक वेगळाच उत्साह निर्माण होतो या. तर परत एकदा जी बी लोक चांगली कमेंट करतात त्यांना मनापासून धन्यवाद. आणि काही चुकीचे पण कमेंट येतात बरं का, आणि काही कॉमेडी पण कमेंट येतात. आता जी पण लोक कॉमेडी कमेंट करतात त्यांचं मी व्हिडिओद्वारे कॉमेडीमधूनच रिप्लाय देते या. आणि जी बी लोक चांगले कमेंट करतात त्यांचं हे काय असं धन्यवाद करते. आणि जी बी लोक चुकीचं वाईट कमेंट करतात त्या लोकांना मी डायरेक्ट ब्लॉक करून टाकते. काय असल्या लोकांचा फायदा आहे? हा आहे का काय फायदा? बरं त्यांचं ना आपलं काय घेणं नाही देणं नाही. बरं व्हिडिओ मध्ये पण काय नाही ना असलील की अंग प्रदर्शन आहे किंवा असलेलं बोलणं आहे, काहीच नसतंय. तरी पण मला हे कळा ना की ती चुकीचं कमेंट वाईट कमेंट का करत असतील, का त्यांना का ह्याच्यामध्ये पैसे बिशे भेटतात का काय काय माहिती एखाद्याला वाईट गोष्ट बोलून. तर मला तर काय लक्षामध्ये येईना, तुमच्या काय लक्षामध्ये येत असलं त्यांचं गणित तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर जाऊ द्या, त्या लोकांना काय लक्ष न देणंच बरं आहे. कारण की अशी लोक कशी असतात माहितीये का, त्यांची मानसिक मानसिकता आहे ना, मानसिकता ती थोडीशी कमी असती. म्हणजे बुद्धीचं जे असते ना बुद्धी, ती त्यांना थोडीशी म्हणजे कमीच म्हणावी बुद्धी, त्यांना बुद्धीचा हा प्रकारच नाही हेच म्हणता येईल आपल्याला, बाकी काही नाही. आणि जी पण अशी घाणेरडे व्हिडिओ बनवतात ना, म्हणजे काही पण घाणेरडं बोलणं किंवा अश्लीलपणा असं बोलतात ना, बोलतात किंवा व्हिडिओद्वारे दाखवतात ना, ही अशी वाईट कमेंट करणारी लोक आहे ना, त्या व्हिडिओला काय म्हणणार माहितीये का, हा खूप छान आहे आणि लाल दिल पाठवणार त्या तसल्या व्हिडिओला. अशी लोक म्हणजे ह्यांची मानसिकता फक्त वाईट, त्यांना ती वाईट असतात ना म्हणून त्यांना वाईटच चांगलं वाटतं या, म्हणजे अशी ह्यांची मानसिकता असते या. तर ह्या अशा लोकांकडं लक्ष देऊ नका तुम्ही. म्हणजे जे पण व्हिडिओ काढतात प्रत्येकाला वाईट चुकीचं कमेंट येतातच, भले ते जास्त करून जी चांगली लोक आहेत ना त्यांना चुकीचं चुकीचं म्हणजे चुकीचं ठरवण्याचा ह्यांचा उद्देश असतोय अशा लोकांचा, अशा लोकांचा. तर अशा लोकांकडनं लक्ष दिलेलंच बरं. आणि आपण आपलं जी आपण सोशल मीडियावरती तुम्ही जरी असला ना, जर सोशल मीडियावरती तुम्ही व्हिडिओ काढत असला तर प्रत्येकाला असं चुकीचं कमेंट वाईट कमेंट येतातच, त्यांना न काय ताण डोक्याला घेता डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं.
तर जाऊ द्या, त्या वाईट लोकांना आपण नाही लक्ष द्यायचं. त्यांचं कसं वाचायचं कमेंट, वाचलं जर चांगलं वाटलं आपल्याला तर आपण वाईट लोकांक म्हणजे वाईट जर त्यांनी कमेंट केलं तर त्यांना डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं. त्यांच्याकडे एवढं म्हणजे काय आपण त्यांना एवढं महत्व द्यायचं या, ती जर आपल्याला एवढं चुकीचं बोलत असतील तर आपण त्यांना कशाला महत्व द्यायचं. आपण त्यांना डायरेक्ट आपल्या आयडीतून आपले व्हिडिओ नाही दिसावा असं म्हणून ब्लॉक करून टाकायचं. जाऊ द्या, त्यांचं विषय सोडा. आता काही कमेंट मला असं आलेलं आहे बरं का, पहिला व्हिडिओ सांगते मी काय आहे ते व्हिडिओ. तर व्हिडिओ असा आहे की व्हिडिओद्वारे मी तुम्हाला असं सांगितलंय की आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. तर त्या व्हिडिओला काही जणांनी असं कमेंट केलेलं आहे की तू आई बापांना फसवलंयस, आणि काहींनी असं कमेंट केलं या की ताई तुमच्या चेहऱ्यावरून असं वाटत नाही की तुम्ही लव्ह मॅरेज करू शकताल. आणि असे कॉमेडी कॉमेडी कमेंट आलेले आहेत ना की मला ते कमेंट बघून ना हसावं का रडावं असं वाटत या. म्हणजे बरेचसे कमेंट त्या व्हिडिओला आलेले आहेत बरं का, बघा तुम्ही जाऊन वाटलं तर आहे ते व्हिडिओ, तर बघा नक्की बरं का ते व्हिडिओ. तर त्या व्हिडिओला असे भयंकर कमेंट आलेले आहेत ना की हसण्यासारखं पण कमेंट आहेत. तर पहिलं तर मी तुम्हाला हे सांगते, अजून काही कमेंट असं पण आहेत बरं का त्या व्हिडिओला की ताई असं वाटतच नव्हतं की तुम्ही लव्ह मॅरेज करताल म्हणून. मला तुम्हाला काय, मला सुद्धा वाटत नव्हतं, तर मला पण वाटत नव्हतं की मी लव्ह मॅरेज करेल म्हणून. आणि महत्वाचं म्हणजे मला लव्ह मॅरेज हे करायचं नव्हतं अजिबात, पण करायचं नव्हतं पण ते झालं. आता ते कसं काय झालं काय झालं तर तुम्हाला जर म्हणजे ऐकायचं असलं ना तर नक्की मला कमेंट करा, मी माझी लव्ह स्टोरी थोडक्यात म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करेल व्हिडिओद्वारे. आणि अशी लव्ह स्टोरी झालेली आहे ना आमची की एखाद्या पिक्चर सारखी लव्ह स्टोरी, आणि त्याच्यामध्ये कॉमेडी पण काही काही किस्से झालेले आहेत, असं भयंकर कॉमेडी किस्से झालेले आहेत ना, तर एखाद्या पिक्चरची स्टोरी ऐकल्यागत वाटेल तुम्हाला माझी लव्ह स्टोरी. आणि काही भयंकर पण झालेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे एवढे काय कुणाला हे लव नाही, म्हणजे लव लव म्हणजे जी लव्ह स्टोरी आहे ना माझी की एवढं वाटत नव्हतं कुणाला की लग्न होईल, म्हणजे वाटत नव्हतं कुणाला, म्हणजे मला पण वाटत नव्हतं की माझं लग्न होईल म्हणून. कारण की का तर हे आहेत ना म्हणजे माझे मिस्टर, त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं की मी लग्न नाही करू शकणार, असं डायरेक्ट मला सांगितलं होतं. मग कसं काय ते लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज म्हणजे आपलं लव्ह जे आहे म्हणजे आपण ज्याच्यावरती थोडं का होईना प्रेम केलं होतं ते कसं काय म्हणजे वाटणार पण नाही ना कुठल्याच पोरीला की बाबा हे सक्सेस होईल म्हणून. जर समोरचा ज्याच्यावरती प्रेम केलं तोच म्हणतो या की मी लग्न नाही करू शकणार, म्हणजे जे आहे ना तुझ्या तुझ्या घरातल्यांच्या सहमतीने तू पण लग्न कर. आणि माझं जे असं आहे ना की मी अजून चार पाच वर्ष काही लग्न नाही, माझं काही वय नाही लग्नाचं, आणि मी चार पाच वर्ष तरी काही लग्न अजून करू शकणार नाही, आणि की चार पाच वर्ष जरी तू थांबलीस ना तरी सुद्धा मी तुझ्याबरोबर लग्न करणार नाही, हे देखील यांनी मला सांगितलं होतं. पण ते लव्ह मॅरेज नव्हतं करायचं, पण ते म्हणतात ना नशिबात लिहून ठेवलं होतं की लव्ह मॅरेज होणार म्हणून ते झालं. आणि झालं तर आता झालंय तर आता काय मग करायचं, झालंय तर झालंय, आता काय करणार, नव्हतं करायचं पण झालं. मला सुद्धा वाटत नव्हतं होईल म्हणून मला लव्ह मॅरेज, आणि एका अशा माणसाबरोबर होईल की त्याच्यामध्ये म्हणजे माझे मिस्टर तुम्हाला दाखवलेलंच आहेत की शिकलेला आहे तर दिसायला चांगला आहे, तर अजून कुठलीच कमी नाही त्यांच्यामध्ये, म्हणजे टॅलेंटेड पण आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना टॅलेंट येईल. मग त्यांच्यामध्ये कुठल्याच गोष्टीचं कमी नाही. मग असा माणूस एक गावाकडची पोरगी, अजून दिसायला नाही चांगली, अजून शिक्षण नाही आणि अनपढ, अशा पोरीबरोबर स्वप्नात तरी वाटलं की असं पोरगा अशा पोरीबरोबर लग्न करेल म्हणून. मग हे फक्त टाइमपास होता, पण टाइमपास त्यांनी फक्त माझ्याबरोबर टाइमपास करायचं धरलं होतं, पण ते झालं प्रेम. आणि प्रे टाइमपास टाइमपास म्हणता म्हणता प्रेम झालं आणि ते लग्न पण नशिबात होतं माया म्हणून लग्न पण झालं. तर नक्की मी तुम्हाला म्हणजे जर तुम्ही कमेंट केलं ना की सांगा म्हणून तुमची लव्ह स्टोरी, तर नक्की सांगल. आणि मला सुद्धा वाटत नव्हतं की माझं मी लव्ह मॅरेज लग्न करू, मला स्वतःला वाटत नव्हतं, खरंच सांगते खरं. आणि जे बी काही मी मोठं व्हिडिओ बनवते ना हे, तर त्याच्यामध्ये सगळं रिअल असतं या. आणि जे पण मी कॉमेडी व्हिडिओ बनवते ना, जे छोटे छोटे असतात, एक एक मिनिटाचं, दोन मिनिटाचं, तीन मिनिटाचं, ते कॉमेडी, तर त्याच्यामध्ये काय खरं नसतं, ते एवढं मनाला लावून घेऊ नका तुम्ही. आता नवऱ्याला मी म्हणते रोज तुम्ही पिऊनच येताय, असंच करताय, मग ते काय खरं असतं का? ही एक कॉमेडी असते, एवढं पण कसं काय ह्या मानसिक मानसिक मानसिकता एवढी पण कशी माणसाची विचित्र असते काय माहिती. हे खरं नसतं, एक कॉमेडी असते या. आता टीव्ही मध्ये पण एखादा बेवडा दाखवला तर ते असं असतंय का, हिरो जर एखादा बेवडा दाखवला तर ते असं असतंय का की ते पेताडच असेल म्हणून? असं नसतंय ते, फक्त त्यांना ते किरदार करत असतोय, म्हणजे ते एक दाखवायचं असतंय. तसंच काहीतरी कॉमेडीमध्ये पण असतं. हे कसं काय तुमच्या लक्षामध्ये येत नाही की नवऱ्याला जरी मी काय बोलले बिले ते काय रिअल असते का? तेव्हा रिअल असं कोण बोलून घेणार आहे का नवरा कुणाचा पण? नाही येणार बोलून ना. पण ते कॉमेडी करायची, आणि कॉमेडी माझी एवढी पण असली म्हणजे अशी असली काही नसती, कारण की मला पण माहिती आहे माझ्या घरातली लोक बघतात, म्हणजे माझ्या माहेरची तर जाऊ द्या, पण माझ्या सासरची सासरची पण लोक बघतात, मग मला पण थोडंफार मान मर्यादात राहूनच व्हिडिओ बनवायला लागतात ना, बरोबर का नाही? तर पाच आता एवढ्यातच मी स्टॉप करते व्हिडिओ, पुन्हा भेटूया एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. फक्त तुमच्या कमेंटचा रिप्लाय मी व्हिडिओद्वारे नक्की प्रयत्न करेन मी देण्याचा, आणि करतेच. जे बी कमेंट आहेत त्यांचं फक्त एवढंच की मला ते लावता येत नाही कमेंट, की असे असे कमेंट आले ते लावता येत नाही. काय सांगायचं तुम्हाला, मी माझ्यासारखी ड ड गोळा तरी ना ह्या सोशल मीडियावरतीच काय तर अख्ख्या जगामध्ये कुठं ड गोळा एवढा भेटणार नाही, काय येत नाही मला सगळं ते हेच ह्यांना दहा वेळा म्हणायला लागते, द्या किंवा मला करून, द्या किंवा मला करून. ते मग मी व्हिडिओ बघून बघून व्हिडिओ बघून सुद्धा मला सेटिंग नीट करता येत नाही मोबाईलची. काय सांगायचे तुम्हाला, माझ्यासारखी ड तर या सोशल मीडियावरती काय अख्ख्या जगामध्ये कोण नसेल. हा खरंच मी बोलते हा, बोल बच्चनी करते पण माझ्या तेवढं म्हणजे शिक्षणाबाबत तर एवढी हुशार नाही मी, मग शाळाच नाही एवढी जे शिकले तर कसे काय हुशार असणार, ते पण आहे ना महत्वाचं, बरोबर का नाही?
चला, मी एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.